नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत घरामध्ये एक नंदिनीची व काव्याची मंगळागौरीचा कार्यक्रम सुरू असतो. तेव्हा सर्व महिला या एकत्र येऊन अतिशय उत्साहामध्ये मंगळागौर साजरी करत असतात आणि त्याच वेळेस जीवा व पार्थ हे दोघंजण त्या ठिकाणी फोटोग्राफर बनून येतात व बोलतात, तुमच्या दोघींची ही पहिलीच मंगळागौर आहे, त्यामुळे तुमचे फोटो तर काढायलाच पाहिजे. तेव्हा काव्या व नंदिनी व सर्व महिला मिळून त्या दोघांना तिथून काढून देतात व बोलतात, आमचे फोटो वगैरे काढण्याची काही गरज नाही. तेव्हा ते दोघेजण तिथून निघून जातात व नवीन युक्ती सुचतात व आपण आता पाहतो की सर्व महिला ह्या पुन्हा एकदा मंगळागौरीचे खेळ खेळण्यामध्ये मग्न झालेल्या असतात. तेव्हा जीवा व पार्थ पुन्हा एकदा त्या ठिकाणी साडी घालून येतात व ते दोघे देखील नंदिनी व काव्यासोबत मंगळागौरीचे खेळ खेळायला लागतात. आता तेव्हा त्या दोघांनाही संशय येऊ लागतो आणि त्या महिलेचा चेहरा उघडून पाहतात तर त्या ठिकाणी पार्थ व जीवा आलेले असतात. आता तेव्हा सर्वांचा खूप मोठा धक्का बसतो आणि आता आपण पाहतो पार्थ व जीवा अतिशय अस्वस्थ होतात आणि आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्य व नंदिनी जीवा व पार्थच्या प्रेमामध्ये पडणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.